गझल सम्राट सुरेश भट आपल्या सर्वांनाच माहिती आहेत. त्यांच्या कितीतरी गझल्स लोकांना अगदी तोंडपाठ आहेत. पण आज पाहूया त्यांची एक सुंदर पाऊस कविता. आवडेल मलाही पाऊस व्हायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला, न सांगता तुझ्या भेटीला यायला, धुंद होऊन तुझ्यावर बरसायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला, केसांमधून पाठीवर हळुवार ओघळायला, अंगावरच्या काट्यांची वाट तुडवायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला, गंध होऊन श्वासात तुझ्या मिसळायला, श्वासातल्या उबेत मनसोक्त डुंबायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. काळ्या ढगांमधून पळून यायला, अलगद तुझ्या कुशीत शिरायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला, नकळत हृदयात तुझ्या शिरायला, हृदयात मेणाचं एक खोपटं बांधायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. तुझ्या स्वप्नात येऊन तुला जागवायला, काळजाचा तुझ्या वेध घ्यायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. हातात हात घालून तुझ्या रानोमाळ हिंडायला, पंखात तुला घेऊन भरारी घ्यायला, आठवण बनून तुझ्या डोळ्यात उतरायला, अश्रूंमध्ये आनंदाची साखर मिसळायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला, एकट्या मनाची सोबत करायला, कोणाच्या तरी चेहऱ्यावरचं हसू व्हायला. आवडेल मलाही पाऊस व्हायला. भाळशील का तू माझ्या या रूपाला? भाळशील का तू माझ्या या रूपाला? सांग ना, जमेल का तुला साथ द्यायला? तरच आवडेल मला पाऊस व्हायला. तरच आवडेल मला पाऊस व्हायला. धन्यवाद.